Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. नागाव येथील श्री हनुमान पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीसह सभापती गणपती माळी व उपसभापतीपदी निवास सावंत बिनविरोध. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. नागाव तालुका हातकणंगलेतील श्री हनुमान ग्रामीण बिगर शेती सहकारी संस्थेची सन दोन हजार तेवीस ते अठ्ठावीसची निवडणूक बिनविरोध पार पडली. या संस्थेचे माजी सभापती गणपती माळी व माजी सरपंच अरुण माळी यांनी सांगितले. नागाव पंचक्रोशीतील अत्यंत जिव्हाळ्याची, पारदर्शी व गुणवत्ता असलेली पतसंस्था म्हणून या संस्थेचा नावलौकिक आहे. संस्थेच्या नागाव फाटा, शिरोली पुलाची, अंबप, कुंभोज, रुकडी अशा पाच शाखा आहेत. संस्थापक स्वर्गीय मारुतीदेव माळी यांनी एकोणीसशे त्र्याण्णव साली या संस्थेची स्थापना केली होती. सध्या या संस्थेचे नेतृत्व त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव सभापती गणपती माळी व नागाव प्रथम लोकनियुक्त माजी सरपंच अरुण माळी हे करत आहेत. संस्थेच्या निवडणूक प्रक्रियेवेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून हातकणंगले उपनिबंधक कार्यालयातील श्री धनंजय पवार यांनी काम पाहिले. संचालक मंडळाच्या उपस्थित झालेल्या मीटिंगमध्ये नूतन सभापती म्हणून गणपती माळी यांची तर उपसभापती म्हणून निवास सावंत यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी बिनविरोध निवडून आलेले संचालक सर्वसाधारण गटातून बाजीराव पाटील, रंगराव गडाळे, विलास चौगुले, शिवाजी चौगुले, जितेंद्र घेवारे, निवास सावंत, अनुसूचित जाती जमाती गटातून बाळास वैदंडे, भटक्या विमुक्त गटातून योगेश हराळे, इतर मागासवर्गीय गटातून गणपती माळी, महिला प्रतिनिधी म्हणून माया ऐतवडे व माधवी माळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. संस्था बिनविरोध करण्यासाठी माजी आमदार अमल महाडिक, गणपती माळी, माजी सरपंच अरुण माळी, आजी माजी सर्व संचालक तसेच गावातील सर्व संस्था पदाधिकारी, सर्व सभासद यांच्यासह तरुण मंडळे यांचे सहकार्य लाभले.